नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या चॅनलमध्ये मी सुदाम वंजारे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मधुमालतीच्या रोपाला असंख्य फुले मिळवण्यासाठी काय उपाय करावा, कुठली खतं द्यावी, त्यानंतर आणखी काय करता येईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, बघत तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल ही मधुमालतीची रोपं आहेत. या ठिकाणी या रोपांची मी छाटणी केलेली आहे. याची पानं खराब होत होती, त्यानंतर काही फांद्या, काही ब्रँचेस ह्या वाळत होत्या, त्यामुळे मी ह्या रोपांची छाटणी केलेली आहे. आता छाटणी केल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने याला नवीन ब्रँचेस आलेले आहेत. आता ह्या ब्रँचेस आलेल्या आहेत पण याला पण याला अजून काही फुलं आलेली नाहीत. तर अशा वेळेस काय करावं? तर मित्रांनो, आज आपण तीन उपाय बघणार आहेत ज्यामुळे या रोपांना भरपूर फुले येतील. तर त्यासाठी पहिला उपाय म्हणजे ह्या रोपांना तुम्हाला खत द्यायचं आहे. आता हे खत तुम्हाला द्यायचं आहे, तर हे खत काय करायचं, किती दिवसानंतर द्यायचं ते आपल्याला बघायचं आहे. साधारणतः पंधरा दिवसाचा गॅप ठेवायचा आहे. प्रत्येक पंधरा दिवसानंतर तुम्हाला या रोपाला खत द्यायचं आहे. आता खतामध्ये तुम्ही रासायनिक खत वापरू शकता, गांडूळ खत वापरू शकता, शेणखत वापरू शकता किंवा मग विना खर्च करतासुद्धा तुम्ही खत वापरू शकता. ते म्हणजे जी चहाची पत्ती असते, गाळलेल्या चहाची जी पत्ती असते ती चहा पत्ती तुम्ही सुद्धा तुम्ही या रोपाला टाकू शकता. त्यानंतर तुमच्या घरात जर फळं असेल, फळं खाल्ल्यानंतर जे फळाची जी साल उरते ती साल बारा तास एका भांड्यामध्ये पाण्यामध्ये भिजू घालायची आणि भिजल्यानंतर ते पाणी तुम्ही या मधुमालतीच्या रोपाला देऊ शकता. ते सुद्धा यासाठी उत्तम खत आहे. केळीची सालं, सफरचंदाची सालं किंवा इतर फळांची साली तुम्ही भिजवून ते पाणी याला देऊ शकता. त्यानंतर हा झाला पहिला उपाय खताचा. त्यानंतर त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे या झाडाला साधारणतः पाच ते सहा तासापर्यंत ऊन मिळालं पाहिजे. उन्हामुळं झाडाची वाढ चांगल्या पद्धतीने होते, झाड हिरवंगार राहतं आणि त्याला भरपूर फुले येण्यास मदत होते. त्यामुळे त्या झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या पद्धतीने घडते आणि त्या झाडाची वाढ होते. त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे तिसरा उपाय म्हणजे या झाडाला पाण्याची व्यवस्थित नियोजन करायचं आहे. पाण्याचं नियोजन म्हणजे जोपर्यंत या झाडाची माती जी आहे, खालची माती जोपर्यंत पूर्णपणे सुकत नाही तोपर्यंत याला पाणी द्यायचं नाही. पाणी देण्यासाठी याला थोडा पाण्याचा ताण जर दिला तुम्ही, म्हणजे थोडं उशिरा पाणी जर दिलं तर ह्या झाडाला फुले येण्यास त्याच्यामुळं मदत होते. तर अशा पद्धतीने हे तीन उपाय तुम्ही मधुमालतीच्या रोपासाठी करून बघा. तुमच्या मधुमालतीच्या रोपाला असंख्य फुलं येतील.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर नर्सरीविषयी आणखी माहिती पाहिजे असेल, या रोपांविषयी आणखी माहिती पाहिजे असेल, तुम्हाला जर रोपं पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्यामध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.